जेव्हा जेव्हा गारपीट झालेली आहे, सततचा पाऊस लागलाय, दुष्काळ असेल, ओला दुष्काळ असेल किंवा दुष्काळ असेल, या सरकारमधून, या गद्दार गँगच्या मिंदे गटाच्या सरकारमधून एक तरी मंत्री तुमच्या शेतावर कधी आलाय का? आलाय कधी दिसलाय? कृषी मंत्र्याचं नाव माहितीये का? 2 वर्षात 2 कृषी मंत्री बदललेले आहेत. पण माणिकराव ठाकरे साहेब, आपण देखील, आपण स्वतः दोघेही यवतमाळमध्ये फिरत होतो, बुलढाण्यात आहे, हिंगोलीत आहे, सगळीकडे जिथे जिथे प्रचार केला, महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यातून, प्रत्येक कानाकोपऱ्यातून शेतकरी एकच सांगतो, शेतमालाला भाव नाही, फर्टिलायझर किंवा खत आम्हाला परवडत नाही, आम्हाला जे काही मार्केट आहे ते तसं मिळत नाही, आणि गेल्या 2-2.5 वर्षामध्ये एकदा सुद्धा या सरकारकडून मदत मिळालेली नाहीये. हे मी खोटं बोलतोय का? खरं बोलतोय ना मी? जर मी खरं बोलत असेल तर प्रत्येक शेतकऱ्याला जर हे वाटत असेल तर तुम्ही मला सांगा, या राज्यातल्या शेतकऱ्याला हे सरकार, केंद्रातलं भाजपाचं किंवा राज्यातलं भाजपाचं सरकार पुढची 5 वर्ष परवडणार आहे का? आज शेतकरी आत्महत्या वाढायला लागलेल्या आहेत. ज्या ज्या जिल्ह्यात मी सांगतो, मला सगळे शेतकरी सांगतात की जे उद्धव बाळासाहेब ठाकरे या व्यक्तीने आम्हाला कर्जमुक्ती दिलेली होती 2 लाखापर्यंतची, ती कर्जमुक्ती हक्काने मिळाली, आमच्या खात्यापर्यंत आली.